नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसानच्या 20व्या हप्त्याबाबतची शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. आता पीएम किसान AI चॅटबॉटनं अधिकृत माहिती दिलेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे, तर चला आपण लाईव्ह पाहूया. सर्वप्रथम पीएम किसानच्या AI chatbot अधिकृत वेबसाईटला भेट द्या. या ठिकाणी हे पेज ओपन केल्यावर असे दिसेल. त्याच्यानंतर आपली मराठी भाषा या ठिकाणी सिलेक्ट करा. वरी लिहिलेलं आहे वरच्या साईडला, तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर भाषा सिलेक्ट केल्यानंतर हा पेज असा दिसेल. तर तुमचा प्रश्न विचारा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं पीएम किसानचा 20वा हप्ता कधी येणार आहे असं तुम्हाला टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर तात्काळ तुम्हाला रिप्लाय येईल आणि त्या रिप्लायमध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जुलै 2025मध्ये जारी होण्याची शक्यता आहे. म्हणजे पुढल्या महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता येणार आहे. पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा हप्ता येऊ शकतो. होय शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला eKYC करून घ्यायचं आहे. पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा, तिथं फार्मर कॉर्नरचं ऑप्शन दिसेल आणि eKYC तुम्हाला इथं पूर्ण करायचे आहे. त्याच्यानंतर नाव युअर स्टेटसवरती तुमचं या ठिकाणी स्टेटस पाहायचं आहे, तुम्ही पात्र आहात किंवा नाही. त्याच्यानंतर तुमची बेनिफिशरी लिस्ट पाहू शकता. गावातील लोकांची यादी, नावं, संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट नसेल तर अपडेट मोबाईल नंबरचं एक ऑप्शन आलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.